महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला पाठिंबा दिल्यामुळे अहमदनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या 18 नगरसेवकांवर येत्या 4 ते 5 दिवसामध्ये कारवाई करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अहमदनगरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. पवार म्हणाले की नगरच्या झालेल्या निवडणुकीसंदर्भात सर्व माहिती मागवण्यात आली आहे. पक्षानं आदेश देऊन सुद्धा निर्णय धुडकावण्यात आलेला आहे आणि ही गंभीर बाब आहे. त्यामुळे पक्षाची बैठक 4 किंवा 5 जानेवारीला होईल आणि या बैठकीमध्ये कारवाईचा निर्णय घेण्यात येईल असं देखील पवारांनी सांगितलं आहे. शहर जिल्हाध्यक्षांकडे अहवाल मागितल्याचंही त्यांनी म्हटलंय.
या निवडणुकीमध्ये आपण यांच्याबरोबर जायचं नाही, BJP बरोबर जायचं नाही, आपली भूमिका स्वच्छ आहे. आणि हा निर्णय आता हे मी सांगितल्याच्या नंतर माझ्या मते आणखीन कोणी सांगायची गरज आहे असं वाटत नाही. आणि त्यामुळं मी सांगितल्याच्या नंतर हा निर्णय त्या ठिकाणी झाला. हे पाहून आमच्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष त्यांनी ताबडतोब मला कळवलं की मी या लोकांना नोटिसेस दिलेल्या आहेत, त्यांना काही 10 का 12 दिवसाचा कालावधी मी त्याच्यामध्ये देतो, त्यांच्याकडून एक्सप्लेनेशन मागतो, शहराचे कोण अध्यक्ष आहेत नाव मला माहीत नाही, ते त्यांच्याकडून सुद्धा आम्ही माहिती आणि एक्सप्लेनेशन मागतो. आणि या सगळ्यांचे जे कोणी संबंधित असतील त्या सभासदांना ज्यांनी हा सल्ला दिला, मार्गदर्शन दिलं, त्या सगळ्यांच्याकडून आम्ही माहिती घेतो आणि ती माहिती आल्याच्या नंतर याच्यात आम्ही स्वच्छ निर्णय काय घ्यायचा हे आम्ही ठरवू. मला वाटतं की 4 किंवा 5 तारखेला आमची बैठक होईल आणि त्या बैठकीत या संबंधीचा निर्णय होईल. पण मी एक गोष्ट स्वच्छ सांगतो की या बाबतीत पक्षाच्या अध्यक्षांनी सूचना दिल्याच्या नंतर सुद्धा काही वेगळा निर्णय या ठिकाणी घेतला गेला असेल तर ती गोष्ट स्वीकार्य नाही. त्या संबंधीची नोंद पक्षाने गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्याच्यावरची कारवाई ही गांभीर्याने केली जाईल.